उबाठाचे नेते उद्धवजींना मला एक प्रश्न विचारायचा आहे आणि त्यांना तो मान्य आहे की नाही हे त्यांनी सांगावं. उद्धवजी, तुम्ही जेव्हा आमच्यासोबत होतात भारतीय जनता पार्टीच्या, त्यावेळेस लोकसभेच्या जागा वाटप असेल, विधानसभेच्या जागा वाटप असतील, जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, ग्रामपंचायतीच्या जागा वाटप देखील मातोश्रीवर होऊन मातोश्रीच्या चौकटीत व्हायचं. आमचे नेते असतील, दिल्लीतील केंद्रीय नेतृत्व असेल, अनेकदा मातोश्रीवर येऊन जागा वाटप झाले. आणि आज लोकसभेच्या जागा वाटपासाठी तुम्हाला काय करावं लागतं हे चित्र लक्षात घ्या. ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसच्या विरोधात आयुष्य घालवलं, त्या सोनियाचे तळवे चाटत तुम्ही दिल्लीला चाललात आणि कुठला अधिकार आहे का? तुम्ही 23 जागा मागतात, काँग्रेस 15 जागेवर तुम्हाला द्यायला. मला तर असं वाटतं की 5 जागा जरी काँग्रेसने दिल्या तरी तुम्हाला ते मान्यच करावं लागेल. मग कुठे गेला स्वाभिमान, कुठे गेली प्रतिष्ठा? स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वर्गातून देखील पाहत असतील की माझे वारसदार लोकसभेच्या जागा मागण्यासाठी सोनियाच्या दरबारात जाऊ लागले.